राम राम मित्रांनो आता आज आपण बघणार आहोत की गहू पोटण्यात आल्यानंतर आपण गव्हाला कोणते खत दिले पाहिजे किंवा कोणते विद्रावे खत वापरले पाहिजे मित्रांनो तर मित्रांनो या कालावधीमध्ये आपल्याला गव्हाला जर आपण फवारणी करत असेल तर त्यावेळेस आपण विद्राव्य खताचा वापर केला पाहिजे मित्रांनो त्या विद्राव्य खताचं नाव आहे मित्रांनो झिरो बावन्न चौतीस मित्रांनो याच्यामध्ये पासपरस आणि पोटॅशियम आहे मित्रांनो आणि या काळामध्ये आपल्या स पिकाला याची अत्यंत आवश्यकता असते मित्रांनो त्याच्यामुळे जर आपण याचा स्प्रे घेतला तर हमकासं आपलं उत्पन्न वाढेल आणि जे काही येणारी ओंबी आहे की नाही मित्रांनो ते भरपूर लांबसुद्धा होईल आणि तिला योग्य ते अन्नद्रव्य मिळण्यामुळे तिची वाढ व्यवस्थित होईल मित्रांनी आपलं उत्पन्न शंभर टक्के वाढेलच मित्रांनो व वा। इतरही जर आपला घाऊ पिवळा पडत असेल इतर कोणती कमजोरी असेल तर त्याच्यासोबत आपण तेही फवारणी करू शकतो मित्रांनो आणि हे सर्व औषधी घेता वेळेस हे याचे प्रमाण व एकरासाठी किती वापरले पाहिजे हे संपूर्ण माहिती घेऊन यावं नंतरच याचा स्प्रे घ्या मित्रांनो जय जवान जय किसान जय महाराष्ट्र